भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. पहिल्या भारतीय महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. भारतातील पहिल्या महिला डॉक्टर डॉक्टर कादंबनी गांगुली. भारतातील परदेशातून पदवी घेऊन येणारी पहिली भारतीय महिला डॉक्टर डॉक्टर आनंदीबाई जोशी. पहिली भारतीय महिला बॅरिस्टर कार्नेलिया सोराबजी. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष ॲनी बेझंट, सन एकोणावीसशे सतरा. भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष सरोजिनी नायडू, सन एकोणावीसशे पंचवीस. पहिल्या भारतीय मुख्यमंत्री सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेश. भारताच्या परदेशातील पहिली महिला राजदूत सी बी मुथम्मा. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपद भूषवणारी पहिली महिला न्यायमूर्ती लैला सेठ, सन एकोणावीसशे एक्क्याण्णव. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश न्यायमूर्ती मीरा साहिब फतिमा बीबी, सन एकोणावीसशे एकोणनव्वद. केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी पहिली महिला राजकुमारी अमृत कौर. पहिल्या भारतीय महिला सभापती सुशीला नायर. पहिली भारतीय महिला महापौर अरुणा असफ अली. योजना आयोगाच्या पहिल्या महिला इंदिरा गांधी. पहिली भारतीय महिला I A S अधिकारी अन्ना राजम जॉर्ज. पहिली भारतीय महिला I P S अधिकारी किरण बेदी. पहिल्या भारतीय महिला air vice marshal Padmavati Bandopadhyay. पहिली भारतीय महिला क्रांतिकारक मॅडम भिकाजी कामा. पहिली भारतीय महिला ग्रँडमास्टर एस विजयालक्ष्मी. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि हा.